पल्ले के देते ते. साबू दीदी कहाँ गई? दीदी तुम्हें छोड़ के.
दीदी
हा, नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर जयश्री तुमची पळत पळत बोलत आहे. तर काय कामं करते किचनमध्ये चाललेले आहेत, जेवणं बनवायची. परत सोनू बसला आहे अभ्यासाला, असा गायू राणी पिलू सगळे आहेत अं, दुसऱ्या रूममध्ये अभ्यासाला. मी आली दुसऱ्या रूममध्ये कारण मला चाळण घ्यायला गेली होती. आणि हे बघा, ही करते मी, त्यांना दरवाजा बंद करते. पंडित तुम्ही येणार आहे इकडं? आ नाही ना, मी दरवाजा बंद करते. म्हणजे आपले फोटो वगैरे सेट करायचे आहेत ना ह्या रूममध्ये, हॉलमध्ये. मी हॉलमध्ये आले आज, कारण हॉलमध्ये हे बघा सगळं असंच पडून आहे. तर हॉलमध्ये मी काय सांगणार आहे, त्या दिवशी आपण का नाही हे केलं होतं, काय केलं होतं छानपैकी का नाही स्टँडवर मोबाईल लावते, भाताचं ही रोटी भाकरी खाल्ली होती. भाकरी नाही आपल्यापाशी, म्हणजे भाकरी खायला नाही ना, आपल्यापाशी तांदूळ खूप होतं. तर बघा मी ही घासून घेतलेला आहे डबा, सासूबाईनं दिलेला मी जेव्हा आली तेव्हा. खूप दिवस झाला, शायद दीर लहान असताना कशाचं तरी काम करून दिराने घेतलेलं वाटतं माझ्या. तर सासू बोलताना बोलून दिलेले, माझं लग्नातले असे डबे नाहीत. तर आता घ्यायचं आहे मला हे डबा आणि कुठल्या नवीन घेते बघा. आणि आपल्याला तांदळाची भाजी, सॉरी तांदळाची भाकरी एवढी टेस्टी झाली. आणि आपली तो दोन किलो तांदळाची पीठ संपून गेलेलं आहे. तर आज आपल्याला बनवायचं आहे. कुठे गेली जाळे हे बघा. आणि धुवून घे म्हणता, बरोबर आहे, धुवून घेतलेलीच आहेत, पण ह्याच्यातनं ना धुवून ठेवलेलेच आहेत. आता धुळ धुतलं दुबारा की चव पण जाणार. आणि दुसरी गोष्ट तीही नाही ना इथं काय सोल्युशन, एवढं सगळं ऊन आहे, मग कसं करायचं? एक मिनिट, तुम्हाला हां तुम्हाला सगळं दिसलं आहे ना? हां आता दिसतंय. तर गायराणीला पण बंद केलं आहे, कारण तिला पण ॲलर्जी आहे इकडं, तर किडे पण निघतेत ना. दळण करते बरं का मी आज. तर त्या इतकी सॉफ्ट, मी खरं सांगते, इतकी इतक्या दिवसात मला खाऊन इतका आनंद मिळाला का नाही नॉनव्हेज बरोबर. आ राजा अभी नहीं आना, अभी नहीं आना. किशा मम्मा इधर है, पप्पा के पास रहो. तर बघा किसोऱ्या, बघा किसोऱ्या, जा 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 दीदी पशी जा.
एक मी हा एक डबा आहे ना, ह्या डब्यानं आता वजनाचं काटा आहे की आपल्यापाशी, तुम्हाला दाखवते काटा पण माझा. तर बाई इथं काय केलं डोक्यात चुटचुट करतंय. आणि वजनाचा काटा आहे त्यात का नाही ही आहे, ही कसं ठेवायचं, एखाद्याला घ्यायचं हे करायचं. तुम्हाला दाखवते काटा पण आपल्यापाशी. तांदळाला तसं पहिलं धुवून साफ केलेलं आहे पहिलं पण, पण किडे लागते की ती काळी काळी किड आहेत ना ती लागलेत, त्यामुळं ती थोडंफार पीठ करते तुम्हाला माहीतच आहे. तर आपल्याला एक किलो आपलं झालं. तर मी आज पाच किलोचं दळून घेणार आहे. किती? पाच किलो. कारण खूप आपल्याला भात आपल्यापाशी लय आहे, आमच्या जावाई बापूने आणलेला भात आहे, हां त्यासाठी खूप गरजेचं आहे. तर बघा ही घेते ह्याच्यात वतून आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सगळं देते माहिती. दळण करायचं म्हटलं की खूप माझ्या नाकाला त्रास, ॲलर्जी आहे ना, मास्क लावला असता पण आता कशाला राहू दे, आता गडबड आहे तुमच्या जावाई बापूला. पण भाकरी एवढी सॉफ्ट बनलेली, मी काय सांगू तुम्हाला, खूप सॉफ्ट सॉफ्ट, पूर्ण असं कापसासारखी, इतकी मस्त, लय मस्त बनली बरं का. त्यासाठी परत मी दुबारा आणि एक सुपलं घ्यायचं आहे, तुम्ही नका माझी काळजी करू. दोन किलो तर झाली आता, आहे का नाही? दोन किलो झाली, अजून तीन ही करायचे, तीन डबे म्हणजे पाच किलो. तिथं वजन आपण असं करून दिलं तरी थोडं मागं पुढं होतंयच. कसं ह्या डब्यात जास्त तरी येईल कमी तरी येईल, आपल्याला अंदाजे म्हणून घ्यायचं चाललेलं आहे. तर तिथं आता गेल्यानंतर तो दुकानदार बी करणार की, आणि थोडंसं शंभर ग्रॅम असलं तरी त्याचा एक किलोचा पैसा घेते. एक किलोला दहा रुपयाला एक किलो पीस देत इकडं, दहा रुपयाला एक किलो. तर एक किलोचं आता ते शंभर ग्रॅम असलं तरी जावाई बापू काय म्हणणार आहेत का काढून दे माघारी, मग ती दहा रुपयाचं शंभर ग्रॅमचं सुद्धा दहा रुपये लावलंय मागच्या वेळी. तर मी मी ह्या वेळी म्हटले तुम्हाला प्लास्टिकची पिशवी देते, पन्नास शंभर ग्रॅम जास्त झालं की माणूस लय कंजूस आहे इकडची, माहित आहे का. त्यासाठी म्हटलं तुम्ही घेऊन या माघारी, तुम्ही माघारी आणायचं, ठीक आहे. म्हणलं ठेवायचं तिथं द्यायचं नाही, दहा रुपये कोण द्यायचं. एका किलोला आपल्याकडे किती रुपये तुम्ही सांगा, पाहिलेला असेल आपल्याकडे दहा रुपये, पण इकडं एका किलोला दहा रुपये आहे. मग कसं करायचं, मग पैसे का म्हणजे असं मी म्हटलं राहून द्या, तुम्ही नुसतं माघारी घेऊन या. तर बघा लई घाणी घाण.
जावई बापू म्हणलं, जावई बापू मध्ये त्याला म्हणू बाई मी काढून दे. मी म्हणलं हो काढून दे. बघा तुम्हाला बोलत बोलत चुकली माझ्याकडून, तिकडं घातलं मी, चुकून जाते. काय करायचं, डोकं गायूकडे पळतंय. गायू हाय पप्पांपाशी. मग आपल्याकडे किती रुपये किलो आहे सांगा बरं दर. हम्म. मी जो अजून तीन किलो म्हणजे दोन किलो झाले, अजून एक ह्याच्यासोबत दोन किलो काढते म्हणजे पाच किलो, चार म्हणजे चार किलो समज. हॉर्लिक्सचा डबा एक किलोचा आहे आणि चार झाले हॉर्लिक्सचे डबे चार झाले. आता पाचवा भरते म्हणजे आहे का नाही, किती आहे ह्याच्यात थोडंसं राहिलं, ह्याला पण आपण नीट निवडून दुसरीकडं टाकून आहे का नाही, कारण माणसाला हां थोडंसं राहिलंय. हे बघा मी थोडं थोडं करून घेते ह्याच्यात. हा आ बेटा, हाँ तू उधर रखना, मैं आ रही हूँ और कुंडी लगा लेना अंदर से. बघा तिला अभ्यास पण करून दिला झाली. दादा पप्पा हे तर आहेत, त्यांना सोडून दिलंय. पिलू काय करेल ना तुम्हाला माहितच आहे, ती कॉपी करत असती. अभ्यास करून दिना झाली आहे पिलीला. हाँ तू इधर ही रख पप्पा के पास और भाग के दरवाजा लगा लेना तुम. हा नाकाला लय त्रास होतो माहित आहे का. हम्म सुचलं असलं की एकदम झकास होऊन जात आहे ना. हाय तेवढ्यात आनंदी राहायचं, कधी अपेक्षा जादा ठेवायची नाही. अपेक्षा ठेवली ना जादा लय म्हणजे लय हे होतं. खिशाला घेते पण लय घाण आहे ना, खिशाला घेतलं की पूर्ण हे होतं. आरी वारी खिशाला घेऊन येते, थांबा बघून येते. गायूला बघून आली आणि पप्पानी घेऊन उचलून बसले. म्हणते तिच्या नाकाला तिला त्रास होईल, तुझं तू करून ये, घेऊन नको जायला. बघा आणि हे ना खाली पडलं, काय करणार, एवढं हे झालं आपलं पाच किलो झालं.
आता हे एवढं करून घेते, लास्ट आहे, शेवटचं. म्हणजे पोत्यातलं अजून पोते आहेत आपल्याकडे, दाजीने तिथं राशन भरपूर घेतलेलं जम्मूमध्ये, कारण गाडीत करायची होती. तर म्हणले चला आपण घेऊन जाऊ सगळं, कारण इडली डोसा ही बनवून खातेत ना मुलं, थोडंसं कमी करते त्यामुळं. हा बेटा, काय म्हणताय काय माहित तिसऱ्या दरवाजा खोलते थांबा. तिसऱ्याला दम निघत नाही, दमच निघत नाही तिसऱ्याला. ह्याच्यात भरते पडतेच आहे का नाही? हा रुको रुको रुको, खेळायला लागली. तिला बसवलं, म्हणलं अजून लावलाय दरवाजा आणि झालं बरं का आपलं सगळं कामं ही झाली. तर झाडू छानपैकी मारायचा. हे बघा हे बघा तुम्हाला दाखवते. दीदी दीदी इधर थोडी दीदी है, तू स्कूल गई दीदी.
नहीं, पलक देती है, पलक देती है, पलक देती है, दया पलक देती है.
हाँ बघा तिला कसं काय पढ़ाई कर रही है, पहले के देती थे दादा भी पढ़ाई करते हैं, टमाटर टमाटर करते हैं दादा. नहीं करो चमच करोगी क्या? हाँ म्हणते,
समोर है तो को समोर देता है.
हाँ सामान देखो, सामान इधर म्हणते बघा. हे का
ते समोर समोर
साबुन है, सोप है, सोप. तर चला दीदी कहाँ गई दीदी तुम्हें छोड़ के?
समोर समोर ते पकडते
हाँ बस पढ़ाई करती रहती है. हे बघा मी असं म्हणजे दळण बनवून घेतलेलं आहे, भाताची रोटी खायला या. हे बघा किसऱ्या हाय आहे मिरची. कसं करतोय कसं करतोय दादा बसलाय, अभ्यास करतोय दादा. दादा पढ़ाई कर रहा है, बोलो
ये पलक ना
बाय कर दो बाय. तर चला काळजी घ्या, घेते अभ्यास आणि पाठवते जावई बापूला दळण. आणि नक्कीच सांगा लय टेस्टी लागतात आपल्या भाजी. ही बघा ॲलर्जी झाली मला, ॲलर्जी होत खूप, छी छी छी. तोंड धुवायला पाहिजे, गरम पाण्याने धुते आता. आणि तांदळाची भाकरी खरंच खूप चांगल्या खायला टेस्टी असतात. आता काय करायचं है ना, संपवायचं कसं तरी करून. घ्या काळजी, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
मम्मी साफ.
धन्यवाद.